मित्रांनो, काही विद्यार्थी आहेत आणि विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला घडवायचं असतं आणि कशा पद्धतीनं आपला विद्यार्थी देश पातळीवर चमकला पाहिजे, हाच उद्दिष्ट या ठिकाणी गुरुजन वर्गांचा राहिलेला आहे. मॅडम, आपलं नाव?
माझं त्रिवेणी अनंत शेळके.
अच्छा, बरं, काय सांगणार, या विद्यार्थ्यामध्ये काय सुप्त गुण आहेत असे काय शिकवले तुम्ही त्यांना?
हा विद्यार्थी म्हणजे पटीतील संख्या सांगू शकतो आणि त्याच्या मानाने तो वर्ग दुसरामध्ये आहे, पण तो लाखोपर्यंतच्या संख्या पटीमध्ये सांगतो.
पटीतील. अच्छा, बरं.
एक मिनिट. विनायक, हा, 2 अधिक 2?
4.
4 अधिक 4?
8.
8 अधिक 8?
16.
16 अधिक 16?
32.
32 अधिक 32?
64.
64 अधिक 64? 128.
128.
128 अधिक 128?
256.
256 अधिक 256?
512.
मित्रांनो, अशा पद्धतीचं शिक्षण दर्जेदार जिल्हा परिषद शाळेमध्ये या ठिकाणी होत आहे. धन्यवाद ताई. आपण
512 अधिक 512?
1024.
1024 अधिक 1024?
2048.
2048 अधिक 2048?
4096.
4096 अधिक 4096?
8192.
8192 अधिक 8192?
16384.
16384 अधिक 16384?
32768.
32768 अधिक 32768?
65536.
65536 अधिक 65536?
131072.
131072 अधिक 131072?
262144.
2 लाख.
मित्रांनो, हीच आहे विद्यार्थ्यांची बुद्धी. जय महाराष्ट्र. RB Marathi संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत चिखली तालुक्यातील मकरध्वज खंडाळा येथे जिल्हा परिषद प्राथमिक उच्च मराठी जी शाळा आहे, त्या शाळेचा शैक्षणिक आढावा आपण या ठिकाणी घेतोय की कशा पद्धतीनं शाळा या ठिकाणी मुलांना या ठिकाणी घडवते. नुकताच काल या ठिकाणी गुरुपौर्णिमा झालेली आहे आणि गुरु कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना या ठिकाणी ज्ञानदान देतोय आणि कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करतोय, हे लाईव्ह चलचित्र आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी सादर करतो. मित्रांनो, नुकतीच काल या ठिकाणी मॅडम गुरुपौर्णिमा झालेली आहे आणि गुरु विद्यार्थ्यांना या ठिकाणी काहीतरी दक्षिणा देत असतो. दक्षिणाच्या स्वरूपामध्ये आपण शिक्षण ज्ञान देत आहे, काय सांगणार?
आम्ही म्हणजे सर्वच शिक्षक म्हणजे असं करत असतो की मुलांचं सर्वांगीण शैक्षणिक, शारीरिक, भावनिक सर्व विकास होण्याच्या दृष्टीने माझे जेवढेही गुरुजन मंडळी आहे, अजून माझ्या मॅडम लोक आहेत, आम्ही सर्वजण खूप प्रयत्न करत असतो. आणि आमच्या डोक्यामध्ये सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपण्यापर्यंत शाळा आणि शाळाच असते. मुलांना, हे मुलं कसे गोरगरिबांचे, आजूबाजूचे, आपले मुलं काही नोकरीवाल्यांचे नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी किती करता येईल, त्यांना कशा प्रकारे आपल्याला शिक्षण देता येईल. आणि कॉन्व्हेंट झालं, शहरातल्या शाळा झालं, याच्यापेक्षा आमची शाळा आम्ही कशी दर्जेदार बनवू याच्यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत आहे. आणि त्याचा आउटपुट म्हणजे यावर्षी आमची भरपूर पटसंख्याही वाढलेली आहे. आणि जे चिखलीला गेलेले शाळा, कॉन्व्हेंटमध्ये गेलेले मुलं किंवा इतर शाळांमध्ये शैक्षणिकदृष्ट्या आम्ही त्यांचा खूप खूप विकास करत आहे. आणि आम्हाला वाटत नाही आम्ही इतर कॉन्व्हेंटपेक्षा किंवा इतर शाळांपेक्षा कितीतरी पटीने आम्ही विद्यार्थ्यांचा विकास करत आहे. हेच मला वाटतं.
मॅडम, आज या ठिकाणी शिक्षक वर्ग सुद्धा या ठिकाणी फुला फुलाची पाकळी या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांपर्यंत या ठिकाणी देतोय, मदत म्हणून देतोय. काय सांगणार? आज सुद्धा आपण आम्हाला पाहायला मिळाले की आपण सुद्धा या ठिकाणी या शाळेसाठी विद्यार्थ्यांसाठी काही मदत केलेली आहे. काय सांगणार या उदार भावनेने?
त्याचं असं आहे की आम्हाला कसं वाटतं, आम्ही जे कमवतोय, आता आम्ही आमचं शैक्षणिक कार्य तर करतोच करतो, पण आमच्या पगारामधून थोडंसं त्यांच्यासाठी करता यावं म्हणून माझा प्रत्येक शिक्षक, असं नाही मीच, माझा प्रत्येक शिक्षक हे काही ना काही आपल्या विद्यार्थ्यांसाठी सतत देत असतो, आर्थिक स्वरूपात आणि शैक्षणिक स्वरूपात तर खूप मोठ्या प्रमाणावर.
अच्छा, धन्यवाद मित्रांनो. अशाच पद्धतीचं कार्य या ठिकाणी शिक्षक गुरुजन वर्गांनी करावं अशी विनंती सुद्धा या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. या ठिकाणी.
105 15 120 15 9 15 9 120 15 9.